मावळमध्ये गेल्या तीन दिवसांपासून दिवस-रात्र मुसळधार पाऊस सुरू आहे. परिणामी देहूत इंद्रायणी नदीला पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. पित्ती धर्मशाळा, संत गाडगे महाराज धर्मशाळा आणि पुंडलिक मंदिर परिसरात पाणी शिरले आहे. तसेच इंद्रायणीवरील नव्या पुलाच्या शेवटी एलवाडी हद्दीत पूररेषा असलेल्या काही इमारतीमध्येही पाणी शिरण्याची शक्यता आहे. दिवसभर असाच पाऊस कायम राहिला तर या इमारतीमध्ये पाणी घुसू शकते. मागील वर्षी याच भागात पूररेषेत असलेल्या इमारतींना पाण्याचा वेढा बसला होता आणि तेव्हा पस्तीस नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. दरम्यान पूररेषेच्या आत मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर बांधकामे आणि अतिक्रमणे झाल्याचा नागरिकांचा आरोप आहे. नदीत भराव टाकून वाहनतळ, घरबांधणी, अगदी विहिरींच्या मातीचा राडा नदीकाठावर टाकण्यात आला. विशेष म्हणजे जर इंद्रायणी नदीला मोठा पूर आला तर अतिक्रमणामुळे नैसर्गिक प्रवाह अडळून पाण्याची दिशा बदलू शकते आणि परिसरातील अनेक इमारतींना थेट धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळेच आता नागरिक प्रश्न विचारू लागले आहेत की एखादी दुर्घटना घडल्यावरच पाटबंधारे खात्याला जाग येणार का?